नमस्कार मित्रांनो, नवरी मिये हिटलरला पुढील भागामध्ये अंतराला चक्कर येत असते. तेवढ्या तिला एजे दिसतो. ती आवाज देते, एजे. एजे तिच्याकडे बघत असतो. ती पडायला लागते. एजे पळत जातो आणि अंतराला सावरतो. तेवढ्यात लीला वरून खाली येत असते आणि सगळंच बघते. आता एजे मोठ्याने आवाज देत असतो, आई, लीला. पण लीला फक्त बघत उभी असते. तिला असं वाटतं अंतरा आणि एजे नवरा बायको आहेत, आपण त्यांच्यामध्ये कसं जायचं? पण एजे म्हणतो, लीला अगं बघत काय उभी राहिलीस, अंतराला चक्कर आली आहे. आता लीलासोबत सगळेच पळत येतात. आता अंतराला बेडवर झोपवतात. आता पटकन डॉक्टरांना बोलवतात. डॉक्टर घरी येतात. लीला म्हणते, या ना डॉक्टर. डॉक्टर म्हणतात, प्लीज तुम्ही सगळे बाहेर जाता का, मी यांना चेक करते. आता अंतराचं कोण असतं तर लीला, त्यामुळे ती थांबते आणि सगळेच बाहेर जातात. डॉक्टर आता चेक करतात आणि बाहेर येतात आणि सांगतात, आता अंतरा बऱ्या आहेत. एजेलला म्हणतात, मला त्यांच्याबद्दल तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. एजे म्हणतो, बोला ना. ते म्हणतात, तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांची मेमरी गेली आहे, पण त्यांची मेमरी परत येण्यासाठी काही ट्रीटमेंट चालू केली आहे असं दिसत नाही आहे. लीला म्हणते, मग त्यांच्या गोळ्या सुरू आहे, त्या नक्की कसल्या आहेत? डॉक्टर म्हणतात, त्या सध्या डोकेदुखीच्या गोळ्या आहेत. आता मात्र किशोर आणि दुर्गाचे चांगले धाबे दणाणतात. डॉक्टर म्हणतात, एजे मी तुम्हाला काहीतरी सजेस्ट केलं तर चालेल का? एजे म्हणतो, येस प्लीज. डॉक्टर म्हणतात, मला असं वाटतं यांची ट्रीटमेंट आपण जर दिल्लीला केली तर येणारे रिझल्ट खूप चांगले असतील. एजे विचारात पडतो, पण किशोर मात्र घाबरून दुर्गाकडे बघायला लागतो आणि मनात म्हणतो, आपल्यावरचा डाव आपल्यावरच उलटतोय. तुम्हाला काय वाटतं, ही खरी अंतरा असणार की खोटी? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.